नवरात्रोत्सव निमित्ताने दिवाणमाळ पाडा, डोंगरपाडा, रायतापाडा या ग्रामीण भागातील आदिवासी वस्तीतील आदिवासी महिलांचा सत्कार समारंभ दिवाणमाळ पाडा, काटई, भिवंडी येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या हस्ते शस्त्रपूजनाने झाली. त्यानंतर हिंदू धार्मिक विधीनुसार लहान मुलींचे कन्यापूजन करून कार्यक्रम पुढे नेण्यात आला. आदिवासी वस्तीतील महिलांना सन्मान देऊन सुमारे दोनशे नवीन साड्यांचे वाटप करण्यात आले. सोबतच वस्तीतील सुमारे अडीचशे लहान मुलांना खाऊ वाटपही करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन योगेश वाघ (समाजसेवक) यांनी केले. तसेच राकेश पाल, उपसरपंच राम मोरगा, राजू जिंदे, शीतल देशमुख, प्रतिमा कम कमोदकर, यतीश वैद्य, गणेश जाधव, कमलेश सोनी, दीपाली अहिरे, सुनीता पाल, युवराज नेरकर, सीमा नेरकर, किरण जाधव, ललिता जाधव, कालिका सांगले, नाजुका भोईर, प्रियंका कामत, सविता कुमकर, राजेश पाठारे, अपेक्षा मोरे व इतर सर्व सहकारी यांच्या मदतीने व सहकार्याने कार्यक्रम पार पडला आणि सर्व ग्रामस्थ महिला व मुले या नवरात्र व दसरा उत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज पुन्हा एकदा दिवाणमाळमध्ये दिवाळी पूर्वीची दिवाळी साजरी होते. इथे रामभाऊंच्या माध्यमातून, योगेश भाऊ आणि त्यांची संपूर्ण जी टीम आहे त्यांच्या माध्यमातून.
हो, अंधार व्हायच्या आधी पण लोकांना घरी जायचंय. नाही आपल्याला त्यांना त्यांना नाहीये, सगळ्यांनी बसून जायचंय, उठायचं नाहीये. कोणी साडी घेतली तरी उठायचं नाहीये, जागेवरच बसायचंय.